नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी, या माजी आमदाराचे अचानक निधन, अपघातात झाले निधन, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. आर टी जिजा यांच्या अपघाती निधनाने बातमीने मला धक्का बसलेला आहे. अशा प्रकारचं खेद आणि वेदनादायी खेद पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलेला आहे. ही घटना माझ्यासाठी खूपच दुःखद आणि वेदनादायी आहे. जिजा आमचे ज्येष्ठ सहकारी होते, आमच्या जीवाचे होते, ते आज हरपले आहेत असे म्हणत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पित केली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. महाराष्ट्रातील माजी आमदार आर टी जिजा यांचे निधन झालेले आहे. आपल्यात ते सध्या नाही आहेत, परंतु मुंडे साहेबांचे निष्ठावान सहकारी असलेले ते कार्यकर्ते होते. त्यांच्या जाण्याने होणाऱ्या वेदना आपण शब्दात व्यक्त करू शकत नाहीत असे देखील ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. महाराष्ट्रासाठी अत्यंत दुःखद बातमी. जय महाराष्ट्र.